प्रभाग क्रमांक तीन मधून अधिकृत उमेदवार महिला सौ आणिता सचिन खैरनार या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या संदर्भात प्रभाग क्रमांक तीन मधून अधिकृत उमेदवारी म्हणून सौ आणिता सचिन खैरनार यांनी आपल्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये उमेदवारी करण्यासाठी आज रंगमहाल येथील गणपती मंदिरात जाऊन पत्रक वाटून व नारळ वाढवण्याचे कार्यक्रम करण्यात आला. एक सर्वसामान्य रिक्षा चालक म्हणून कोणतीही अपेक्षा न ठेवता तसेच नेहमीच आपल्या मदतीला धावून आलेली व्यक्ती म्हणजेच सचिन गुड्डू खैरनार हे आपल्याला माहीतच आहे. म्हणून मी सौ आणिता खैरनार प्रभाग क्रमांक तीन मधून उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल ही निशाणी घेऊन उमेदवारी करत आहेत. तरी सर्वांनी प्रभाग क्रमांक तीन मधील मतदार बंधूंना यावेळेस मला या संधीचा मतदानाच्या स्वरूपातून विजय करून द्यावे ही विनंती करण्यासाठी तुमच्या दारात आली आहे. यावेळी प्रभाग क्रमांक तीन मधील महिला व पुरुषांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिल्याचे समजत आहे. यावेळी उमेदवार सौ आणिता खैरनार व महिला तसेच गुड्डू खैरनार यांनी अधिक माहिती दिली.
सुरुवात. महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे सध्या रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने चांदवड नगर परिषदेमध्ये देखील उमेदवारांची रणधुमाळी सुरू झाली आहे. प्रत्येक उमेदवार हा आपापल्या परीने प्रचाराचे अं, प्रचाराचे अं, नारळ वाढून आणि अं, घरोघरी जाऊन पत्रक देऊन अं, मतदारांकडून मतदानाच्या अं, माध्यमातून आशीर्वाद मागत आहेत. त्याच अनुषंगाने मी प्रभाग क्रमांक तीनमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी अ, आपल्या सो आणिता अ, सचिन खैरनार ह्या प्रभाग क्रमांक तीनमधून महिला म्हणून उभे उमेदवारी करत आहे आणि त्याच अनुषंगाने आपण आपल्यासोबत त्यांच्या संगती आपण बातचीत करणार आहोत. या ठिकाणी त्यांची काय संकल्पना आहे, या प्रभाग क्रमांक तीनमध्ये काय संकल्पना आहे त्यांची जाणून घेणार आहे. ताई, काय सांगणार तुम्ही, तुमचे प्रभाग क्रमांक तीन मधून तुम्ही काम करताय?
नमस्कार, मी आणिता सचिन खैरनार. मी प्रभाग थ्री ती तीनमधून तीन ब मधून उमेदवारी करत आहे. सर्वांना माझा पुन्हा एकदा नमस्कार. माझी ही लढाई सर्वांच्या हक्कासाठी आहे. आपल्या आपल्या चांदवड नगरीमध्ये जे अनेक प्रकारचे प्रश्न उपलब्ध आहे त्याच्यासाठी आम्ही ही लढाई सुरुवात केलेली आहे.
बघत आहे का?
वीस वर्षाचा संघर्ष आणि दहा वर्षानंतर आलेल्या इलेक्शनामध्ये आम्ही आमच्या आमचा चांगला देण्याचा प्रयत्न करणार आहे.
झूम करते मग. झूम केलं, झूम केलं.
पर परंतु मी महिलांना गोळा करून त्या आपली नगर परिषदेने निर परत नगर परिषदेचा विरोध केला व तीन हजार रुपये नगर पाणीपट्टी त्यांनी सांगितली होती. त्यावेळेस मी आंदोलन करून ती अकराशे रुपयावर आणलेली आहे. तसेच स्मशानभूमीचे शेडपत्रे आम्ही बदलले आहे, तेथील दुरुस्तीचं कामही आम्ही केले. सत्तेत नसतानाही आम्ही ह्या गोष्टी अ, नगर परिषद जाऊन स मा भांडून तिथं आंदोलन करून अ, त्यांच्याकडून ह्या गोष्टींची पाठपुरवा पाठपुरवठा करतो आणि त्या त्यानंतर आम्ही अ, प्रभागामधील वि विविध समस्या असतील, आम्ही असे कार्यकर्ते आहोत की निम्म्या रात्री आमच्या द- घराचं दार कोणी वाजवलं तर आम्ही तिथे अ, त्यांच्यासाठी कायम उपलब्ध असतो. आम्ही आमची ही लढाई सत्तेत नसूनही सर्वांचा प्रश्न सोडवण्यासाठी आहे. आम्हाला यावेळेस सर्वानुमते विजयी करावे ही सर्वांच्या सर्वांसाठी मी इच्छा व्यक्त करते आणि माझे हे मत मागते की एक मत माझ्यासाठी आणि सचिन खैरनारसाठी. धन्यवाद.
त्याचप्रमाणे आम्ही सत्तेत नसताना देखील त्यांनी माग सांगितले की आम्ही कामं केलेले आहेत. त्याचप्रमाणे प्रभागमधून काही महिला आहेत, त्यांची संपर्क साधणार आहेत. ताई, काय सांगाल?
आणिता खैरनार या प्रभाग क्रमांक तीन मधून उभ्या आहेत. तर मी मी एवढंच म्हणेल की त्या खूप चांगलं काम करतात, कारण आम्ही कायम त्यांच्यासोबत होतो, त्यांचं काम आम्ही बघत आलेलो आहे. तर सगळ्यांनी असंच त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, हीच मी सगळ्यां सगळ्यांकडून अपेक्षा ठेवते.
त्याचप्रमाणे काही महिला आहेत, त्यांची संपर्क साधणार आहे. आपल्यासोबत काही ताई आहे. ताई, काय सांगाल? प्रभाग क्रमांक तीन मधून आहे, काय सांगाल?
आज अ, प्रभाग तीन मधून शिवसेनेचा मशाल निघाली आहे आणि त्या ताईंना प्रचंड बहुमतांनी व- विजयी करा हीच अपेक्षा मी सगळ्यांना करते. आपली शिवसेना हा पुढं चालला पाहिजे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं नाव सगळ्यांसमोर आलंच पाहिजे.
त्याचप्रमाणे ज्या उमेदवार या ठिकाणी उभे आहेत त्या उमेदवारांचे पती आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी संपर्क साधणार आहेत. ते आपल्यासोबत आहे, कारण अहोरात्री कुठल्याही कामाला कुणीही आवाज दिला तरी निम्या रात्री ते आवाज देणारे आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत. दादा, काय सांगाल? प्रभाग क्रमांक तीन मधून तुमच्या सो पत्नी उभे केलेले आहे.
प्रभाग क्रमांक तीनमधून माझी धर्मपत्नी आणिता सचिन खैरनार ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने उमेदवारी करीत आहे. तिची निशाणी मशाल आहे. मी गेल्या वीस वर्षापासून चांदवड शहरातील नागरिकांच्या अडीअडचणी असतील, सामाजिक असतील, घरगुती असतील, सरकारी दवाखान्याचा विषय असेल, नगर परिषदेचा विषय असेल, नागरिकांनी माझ्याशी संपर्क केल्यावर मी कोणतेही आडेवेडे न घेता तात्काळ त्यांच्या मदतीला धावून जातो. आता गेल्या वीस वर्षापासून करत असलेल्या संघर्षाला कुठंतरी आता नागरिकांनी मला माझ्या कामाची पावती द्यावी याकरता मी माझ्या धर्मपत्नीची प्रभाग क्रमांक तीनमधून मशाल या निशाणीवर उमेदवारी करीत आहे.
खरोखरच ज्या कार्यकर्त्यांची लोकांना गरज असते त्याच नागरिकांना काहीतरी कुठल्यातरी ठिकाणी स्थान द्यावं अशी त्यांची मागणी आहे. त्याचप्रमाणे त्यांनी या प्रभाग क्रमांक तीनमध्ये त्यांच्या पत्न्या पत्नी सो आणिता खैरनार ह्या उभे केलेले आहेत. Dj Maharashtra News साठी देवीदास जाधव, चांदवड.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.